नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कृषी प्रदर्शन कोल्हापूरमध्ये भरलं की प्रत्येक कोल्हापूरकर आणि कोल्हापूरच्या आसपासच्या शहरातले नागरिक या ठिकाणी एकदा ना एकदा भेट देत असतातच. आणि या कृषी प्रदर्शनचा स्पेशल एक आकर्षण ठरलेला आहे, तो म्हणजे एक स्पेशल रेडा आहे, तो 10 कोटीचा रेडा आहे आणि हा रेडा बघण्यासाठी अनेक लोक येत आहेत. त्याचबरोबर अनेक फूड स्टॉलसुद्धा आहेत या ठिकाणी, तर तेच आपण बघणार आहोत. आज आपण आलेलो आहे bhima krushi pradarshan 2024मध्ये. चला तर मग बघूया कोणते कोणते या ठिकाणी डिपार्टमेंट आहेत आणि थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. 29 जानेवारीला हे संपणार आहे, आज 28 जानेवारी आहे. तुम्ही कोण रेडे आहेत?
आम्ही नांदेड जिल्हा लोहा तालुक्या इथून आलेलो आहोत. ही लाल कंधारी जातीचा बैल आहे हा. आम्ही याची वापर लागवडीसाठी करतो, ब्रिडिंगसाठी फक्त.
बर, आणि किती वय आहे, काय किंमत आहे?
हां, आता हा 4 वर्षाचा आहे.
ओके, आणि त्याची काय किंमत असते?
हां, किंमत अजून आम्ही ठरवली नाही त्याला. हां हां नाही.
ओके, आणि ह्याला खुराक वगैरे काय लागतं?
खुराक याला 3 लिटर दूध सकाळी, 3 लिटर संध्याकाळी दूध आहे.
बर,
सरकेची ढेप, पीठ आणि हिरवा चारा. हां,
आणि त्याचं पिल्लू आहेत का हे?
ही गाय आहे आणि तेच पिल्लू आहे. घरी अजून 8 याच्या जातीचे आहेत.
8 आहेत अशा प्रकारच्या.
8 आहेत. हां, आणि 2 गाई आहेत.
हे किती किती वर्ष आत्ताच झाले का हे? 1 महिन्याचं आहे.
तुझ्या रेडीचा पहिला या पाहिजे,
हा, तुम्ही इंस्टाग्रामला.
युट्यूबला.
तुषार नेताजी गावाने.
कुठून आला आपण?
बार्शीवरून आलो.
बार्शीवरून. आणि याचं आता वय किती आहे आणि काय वैशिष्ट्य आहे?
वयाचं 3.25 वर्ष आहे.
बर.
हा गीर 100% आहे.
बर.
याच्यामध्ये प्युअर गीर ओळखण्याचं एकमेव म्हणजे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत.
बर.
हे जे कान आहेत, कान आणि डोकं म्हणजे शिंग हे एका मुळापासून निघले पाहिजे.
बर. हां हां. बर बर.
दुसरं, हे जे कान आहेत असे मुडले पाहिजे असे मनाने ऑटोमॅटिक.
बर. ओके.
हां, आणि दुसरं म्हणजे हे जे हे समोरून पाहिलं तर हे पूर्ण झोपल्यासारखं वाटलं पाहिजे.
हां.
असं समोरून समोरून पहा की झोपल्या, ह्याला तिरकं तोंड करून असं बघावं लागतं त्याला डोळ्यानं.
ओके. हां हां हां.
हां हां हां, म्हणजे पूर्ण झाकलं.
ओके, डोळे मिटल्यासारखे वाटतात. हां.
दुसरं म्हणजे ही जे गळकंबर आहे तिथनं सुरू होऊन शेवटी जे आहे अंडाशय तिथपर्यंत सरळ असे असते.
बर.
तिकडून पलीकडून दाखवा, पलीकडून दाखवा.
आणि स्वभाव कसा असतो याचा?
स्वभाव एकदम शांत असतो.
शांत स्वभाव.
हां, लोक.
आणि किती वयाचा आहे आता?
हा 3.25 वर्षाचा आहे.
3.25 वर्ष.
हां, आणि ह्या ब्रिडिंगला मी चालतो आणि शेतीच्या सर्व कामाला चालू आहे. हां,
काय किंमत आहे साधारण?
किंमत अजून काय त्याची ही केली नाही, जेव्हा गिऱ्हाईक येईल तेव्हा ठरवलं जाईल.
हा पहिल्यापासून तुमच्याकडेच आहे?
हो, पहिल्यापासून आमच्याकडे. हा, जेव्हा याची आई 8-8 लिटर दूध देत होती, तो संपूर्ण गाईला पाजलेला आहे, त्यामुळे इतका मोठा झालेला आहे.
बर बर. ओके.
अजून हा बच्चाच आहे.
हां.
हां,
किती वर्षापर्यंत हे
हे 25 वर्षापर्यंत जगतात. आणि हे गिरची जे आहे प्युअर ते जवळपास 14-15 वेतं देतात आणि आपले जनरल आहे ते 10-11 वेतं देतात, त्यामुळं हे जास्त जगतात.
हां. जास्त मागणी आहे.
आणि हे जे हे आहे म्हणतात वशिंड, हे सूर्यकेतू नाडी जे आहे त्याचं ते म्हणजे उन्हात ते हे करतात आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह जी एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह एनर्जी यांच्यात असते.
वशिंड. हां हां.
आणि आपण जर हे ह्यांना जर असा हात फिरला तर यांच्या डोळ्यावरून आपोआप पाणी म्हणजे आनंद अश्रू त्यांना हे होत जावा.
इमोशनल असतात काय?
हां, म्हणजे प्युअर जे असतात ते इमोशनली असतात आणि जे हे जे मिक्स असतात ब्रीड ते ते आहे ते मारतात, हे करतात.
हां हां.
हे अजिबात मारत नाही, लहान मुलांना मारत नाही, काय नाही, असं असं वैशिष्ट्य आहे. आणि दुहेरी उपयोग आहे, म्हणजे दूध पण उपयोग आहे आणि बैल काम म्हणजे खायला याला खुराक म्हणलं तर खापरे पेंड, सरकी पेंड, कळणा ताम आणि जे हे आहे हिरवं चारा, कडबा आणि तेल असतं, कारण की हे जे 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 त्वचाला चिटकलेलं असतं ते निघण्यासाठी आतलं आतड्याचं तेल एक अर्धा किलो असतं तिथं.
आणि खायला काय लागतं याला? बर बर.
दिवसाला खुराक जवळपास 6 किलो लागतो. नाही.
3 वर्षाची, 3 वर्षाची.
माझं नाव देवेंद्र जाधव, राहायला मिरज.
काय जात कुठली आहे काय जरा माहिती द्या.
ही गाय पुंगनूर जातीची गाय आहे.
बर
ही 3 वर्षाची गाय आत्ता 2 महिन्याची आत्ता गाभण आहे.
बर बर
ही गाय तिरुपतीच्या मंदिरात जे दुधाचा अभिषेक होतोय तिरुपतीला, त्यासाठी आपण ही गाय आणलेली आहे.
बर बर.
ही गाय श्री विनायकदादा माईनकर गोरक्षक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य यांची गाय आहे.
आणि एवढीच उंची असते?
हा, ह्या गायची उंची आता 2.5 फूट आहे.
शेवटच आहे हा?
हा शेवट उंची आहे आत्ता ही.
ओके. आणि याचं पिल्लू केवढ्या उंचीत असतंय?
पिल्लू झालं की बारकं होते ती पिल्ले.
एकदम बारकं.
हां,
आणि खायला काय काय लागतंय?
खायलाही साधं आपलं रेग्युलर वैरण आहे, बरडा आहे, गौबस्सा आहे, आटा आहे.
ओके. आणि किंमत काय असते याची?
ही घ्यायला गेलं तर आता एक कमीत कमी आता 5 लाख रुपयांनी किंमत आहे.
5 लाख.
हां.
नमस्कार, जय गोमाता, जय गोपाल. माझं नाव सागर सर्जेराव महाडिक आणि केदारलिंग देशी गोवंश गौशाळा आपली अशी गौशाळा आहे मसाई पठार पन्हाळा कोल्हापूर इथे. आणि हा आपला कांक्रेज जातीचा नंदी आहे जो ब्रिडिंगसाठी वापरतोय आपण. हा 6 वर्षाचा आहे आणि सर्वसाधारण 1000 किलोच्या वरती याचं वजन आहे आणि अतिशय शांत आणि स्वभाव आणि प्युअर ब्लड लाईनमधला कांक्रेजला. कांक्रेजचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं शिंगाची जी बनावट असते ती चंद्राकार असते, माथा त्याचा आत दाबलेला असतो, नाक लहान असते आणि कानाची ठेवण ही अतिशय लहान असते आणि हे स्वामिनिष्ठ म्हणून ओळखले जातात. तर हा असा कांक्रेजचा नंदी.
खायला खुराक वगैरे याचा?
खुराक याचा रोजचा हा 8 ते 10 तास चरायला जातोय बाहेर वर जंगलात आणि सकाळ संध्याकाळ ह्याचं खाद्य वेगळं आहे, म्हणजे कपरी पेंट, सरकी आणि गहू भुसा अशा पद्धतीने त्याचं खाद्य आहे.
किती रुपयाला आहे? 30 रुपयाला एक.
तुमचं नाव?
नमस्कार, मी शारदा चंद्रकांत पोटे, कदमवाडी. माझा रणरागिणी महिला बचत गट आहे. मी भागीरथीच्या स्टॉलला, वहिनीने आम्हाला जे स्टॉल उपलब्ध करून दिलेत त्या भागीरथीच्या स्टॉलला मी गेली 9-10 वर्ष स्टॉल लावते आणि आम्हाला भरपूर पोळीमध्ये प्रॉफिट होतं आणि घारीसुद्धा लावते आम्ही. त्यामुळं वहिनीने आम्हाला एक हे चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
इतर वेळी जर आम्हाला पाहिजे असेल तर ही कुठे अवेलेबल असते?
हो हो, घरी येऊन आम्ही करून देतो किंवा ऑर्डर असेल तर ऑर्डर आम्ही घेतो.
काय वैशिष्ट्य आहे या पुरणपोळीचं तुमच्या? काय स्पेशल?
पुरणपोळीचं म्हणजे मेन म्हणजे आम्ही गव्हाचं पीठ घरी बनवतो, बिगर साखरेचा गूळ वापरतो, आणखीन डाळ चांगली शिजवून घेऊन अगदी लुसलुशीत पोळी होईल कशी आणि लोकांपर्यंत ती पोचेल कशी आणि गिराईक जे संतुष्ट होतील त्याचा आशीर्वाद आम्हाला मिळतो.
बर बर. हां. बर बर बर.
हेच आमचं अति महत्त्वाचं म्हणजे ह्यातलं वैशिष्ट्य आहे.
आणि हे उलटा तवा ठेवून तुम्ही केले, ह्याचं काय स्पेशालिटी आहे?
उलटा तवा ठेवण्याचं कारण की सरळ तवा ठेवला की ती पोळी अशी चपातीसारखी होते आणि उलटा ठेवला की ती पोळी फुगून मस्त लुसलुशीत होते.
बर बर.
त्यामुळे आम्ही उलटा ठेवूनच पोळी करतो.
तुमचा पत्ता आणि फोन नंबर सांगा.
माझा पत्ता Kadamwadi 816/4 E ward, Deone colony, Kolhapur.
Mobile number.
9545235094. कधीही या नंबरशी संपर्क साधा.
आणि हे सोडून, पुरणपोळी सोडून आणि काय काय करता तुम्ही?
ऑर्डर आम्ही जेवणाच्या सगळ्या घेतो. दिवाळीचं अनारसे वगैरे आम्ही स्पेशली करून तुपातले देतो. कुणाला तेलाचे असेल तर तेलाची करून देतो.
आता इथं एक
काय म्हणताय, काय म्हणताय?
कितीला आहे?